अहो सागरजी, काय झालं? बसली होती ना मी त्याच्यासोबत थोडीशी, बसू दे ना थोडा वेळ. आ नाही म्हणे, बस म्हणे थोडीशी. आता त्याच्यासोबत गोष्टी करून राहिली, तिथं झोपतो म्हटलं. तुम्ही काहून आवाज दिला मला इथं?
तुला समजते का नाही समजत? हा, त्याला खाली झोपवून तो हा ती आईले न त्या काकूले. तू पागल आहे का थोडीशी? हा, डोक्यातून गेली आहे का? हा, तू ना आई इथं आपल्या रूम मध्ये झोप, मी ना बाबा हॉलमध्ये झोपतो आणि त्या दोघी झोपते तिथं बरोबर. हा, तू काय खाली झोपायला लावून राहिली त्याले?
सागरजी, आईले ना काकूले नाही का, निर्मला काकूले मी खाली गादी टाकून देतो म्हटलं, त्या खाली झोपते, आई वर तर झोपन आपल्यावाल्या आणि बाबा हॉलमध्ये झोपत आणि तुम्ही ना मी ह्या रूममध्ये झोपू बा म्हटलं, बरोबर होते ना? आ काय होते खाली झोपले तर काही फरक नाही पडत, असं थोडी असते खाली न वर, असं काही नाही. मायले खाली झोप येते, माय घरी खालीच झोपत असते, तिला वर तर झोप नाही येत.
नाही नाही, ते काही असो, झोप येऊ का नाही येऊ, पण का नाही तू नाही का त्याला तिथं झोपायला लाव, तिथं झोपायला लाव, वर तर झोपायला लाव. आईनं तू इथं झोप, मी ना बाबा बाहेर झोपतो हॉलमध्ये. हा, जास्त शहाणपणा नको करत जाऊ, तुला जसं सांगितलं तसं करत जा.
तुम्ही म्हणता तर तसं, मध्ये का हाय आणि तसं मग आई झोपतो म्हणते का माझ्यासोबत इथं?
आईनं म्हणलं मला म्हणूनच ना म्हणून राहिलो मी तुले. आईनं म्हणलं ना मले. हा, पण तू ऐकून नाही राहिली म्हणते, आईच तर सांगू राहिली मध्ये. आई आई पहिले तशीच म्हणे, यायला खाली नको झोपायला लावू म्हणते दोघीले इथे. मग रात्री रात्र राहून राहिली म्हणते, त्याला काय खाली झोपायला लावतं काय म्हणते. हा, अशी म्हणे आई.
तुमच्या मायले ना सारखं म्हटलं का उलटच लागते बापा. आ सारखं म्हटलं का उलटच लागते. मी म्हटलं त्याले परेशानी होईन बा, त्याच्या रूममध्ये झोपून राहिल्या बा म्हणून म्हणून म्हटलं का मी त्याले खालून टाकून देतो बा, असं माय म्हणणं झालं, त्यानं उलटच लावलं.
माई आई ना एवढी काही बेकार नाही आहे. आल्या गेल्या लोकांचं काही नाही ते करते. हा, भले बोलणार असं, मी मायाला चांगल्या तऱ्हेने ओळखतो, पण ते अशी कधीच करत नाही. आल्या गेल्या लोकांचं सर्व करते ते. तू ना तिला जास्त हे नको समजत जाऊ काय राणे.
नाही जी, मी तशी समजून नाही राहिली. आणि मी कुठं म्हणतो तुमच्या आईले करते ना, मलाही माहीत आहे ना तुमची आई तशी अंगवणी आहे, करते बी. आ मी ते नाही म्हणून राहिली जी, पण मी म्हटलं त्याला त्रास होईन बा म्हणून मी म्हणलं काय आईले ना काकूले टाकीन बा, बरं जाऊ द्या तुम्ही जसं म्हणता तसं. आणि जाऊ का मी थोडीशी बसतो बा म्हटलं तिकडं आईजवळ. आता मला बोलूशा वाटून राहिलं काय झालं काय नाही. हा बरोबर सांगितलंही नाही त्याईनं.
जा ना वा, बस ना, रात्रभर जावं लागेल तुला. कोण काही म्हणून राहिलं? हा, मी जाऊन झोपतो, मायला काम झालं एक अंगाच्या वर तर मी झोपतो. जाय बस, तुला बसायचं आहे तो.
तुला बरोबर सांगितलं नाही बाई मला. काय झालं तो पिंट्याले? काय झालं? अहो, काय माहीत का बिचारे काय झालं ना काय नाही तर. आ ते पोट्ट चक्कर येऊन पडलं, बेहोश बेहोशच आहे बाई ते वालं. आ आताही फोन केला होता मी ना, कसं आहे हो म्हटलं तर म्हणते थोडंसं बोलून राहिलं म्हणते ते म्हणते, पण नाही का अजूनही असं म्हणजे ओळखत नाही म्हणते, मायला ओळखून नाही राहिलं बिचारे ते. काय असं हो? हा राणे, काय झालं असं त्या पोराले? अमाय, असं कसं होईन हो आई? हा म्हणजे मायले नाही ओळखून राहिलं, गंगा काकूले नाही ओळखत आहे का? नाही ना बिचारे, अहो गंगाले ओळखून नाही राहिलं ते, फक्त का नाही रुद्र आणि पिंकी असंच यायचंच नाव घेते म्हणते. आणि ते गंगा तर वेगळीच बोंबलून राहिली बाई. ते म्हणते तानबा बुड्यानं म्हणते काहीतरी केलंच म्हणते बाई मायवाल्या पोराले, अशी म्हणून राहिली बाई ते. कोणता तानबा बुडाव?
अहो तो नाही का व, माया वावराजवळ आहे, त्या नानाच्या बंड्यावर राहते तो. ते वाली का गंगी झाली पागल, आता काही बी ते काही पागलासारखी बोलते. आ, असं काही असते का हो राणी? तू सांग आता, शिकली सवरली पोरगी आहे बाई तू आली. आ, असं काही असते काय? काही पण लावायचं आपलं.
<laughs> मला वाटलं तुम्ही झोपल्याच खरं काकू. आ, मला असं वाटलं झोपल्याच खरं म्हटलं तुम्ही. आ, <laughs> तुम्ही तर जागेच आहे जी.
तुम्ही दोघी मायलेकी बडबड बडबड करून राहिले आणि मला काय झोप येन व? आ, सांगा. <laughs> दोघे जणी बडबड बडबड माया कानाजवळ करून राहिले आणि काय मला झोप येन? अहो, तुझी सासू बिसू काही म्हणे का हो बाई राणी? आ, काय म्हणे हो तुझी सासू?
हो ना. हा, मस्त तिनं झोपाले मस्त, खाली नका झोपू म्हणे, वरतच झोपा म्हणे बाई. बोलणं गिलणं चांगलं आहे हो हिच्या सासूचं, आहे की नाही निर्मला बाई? मस्त बोलते बाई. हा, मला वाटलं खोसडच आहे. नाही, आल्या गेल्याचं करते म्हणा माई सासू, तेवढ्यानं बरं आहे, पण खोसड आहे नाही तर काय, माझ्यासोबत तर खोसडच आहे. जाऊ दे, माय नातेवाईकासोबत तर चांगली वागते ना.
काऊन व राणी, चुपचाप चुपचाप आहे, काय झालं व?
हं, काही नाही जी काकू, काही नाही. आमच्याविषयी काही म्हणे गिने तुझी सासू? आ, फोन केला होता मी इथं. आ, जवाई निघाले घ्याले तर काही म्हणे गिने? नाही बा, उलट्या थ्यास म्हणे सागरजीले, जा रे म्हणे बाबू म्हणे पटकन, थंडीचं आहे म्हणे, लवकर घेऊन ये म्हणे, थंडी आहे तर म्हणे, जा म्हणे. हा, त्यावाल्या बिचाऱ्या परेशान होत असन म्हणे. मले म्हणे त्या गावातल्या बाया मस्त आहे बाई म्हणे. हा, त्या पोराला घेऊन आली म्हणे तिची माय, त्याची माय म्हणे, आणि तुई आई आणि ते तुयाल्या गावातल्या बाया आणि मांग मांग आल्या बाई म्हणे. हा, मस्त आहे बाई म्हणे तुमचं वालं गाव म्हणे. माय पोरगही सांगत होतं म्हणे, सागरजी सांगे ना मायजवळ राहिले नाही, पण त्या दिवशी नाही का नाव ठेवायच्या वेळेस आले तर मस्त जमलं ना त्याचं, सर्वेसोबत सोडकी झाली, ते जतीन दादासोबत तर खूपच मजाक न हे न ते. मग आणि तेव्हापासून मग आपल्या गावाचं नावच घेऊन राहिले सागरजी. मग म्हणा आमचं गावच तसं आहे म्हणा, आणि आमच्या गावातल्या पोरी तर त्याच्यापेक्षा मस्त आहे म्हणा <laughs> जवायले. आणि त्या सासूले काऊन नाही म्हटलं असं? अरे मनास नाही लागलो आई. <laughs> सागरजीच सांगे मायजवळ सारं त्या दिवशी नाव ठेवायच्या वेळेस आलते का नाही, तर तवा संध्याकाळी मायजवळ मार वांदडू वांदडू सांगत होते.
बरं आहे ना, आवडलं तसंही बाई त्याले आपलं गाव. मले ना तू म्हणे बाई राणी खाली टाकतो, खाली टाकतो, पण तुले खरं सांगू का, मले खाली का नाही असं नदीत पडल्यावानीच वाटते बिचारे. आ? <laughs> आणि मला झोपच येत नाही हो खाली. आ राणी, मी तर हो तर म्हणलो त्या सासूच्या समोर, पण मी म्हटलं बाई मले झोपच येणार नाही म्हटलं खाली. असं म्हटलं मले, अहो खरंच असं आपल्या हिरीत पडल्यावानीच वाटते बिचारे मले खाली. झोपच येत नाही हो राणी.
<laughs> निर्मला बाई, तू खाली कधी झोपत नाही का निर्मला बाई? आ, विहिरीत पडल्यावानी वाटतं म्हणतं. <laughs> असंच येते बाई मला तुला. मस्त झोपली ते आज तंगडे वर करू करू. हा, पण तिला काही झोप येऊन नाही राहिली आहे ना. आमच्या मायलेकीच्या गोष्टी चालू आहेत.
मला असं वाटलं होतं मग आणि लय झोप लागते खरं आता मले, हा?
पण नवीन ठिकाणी झोप नाही येत ना वा अंता. आ झोपच येऊन नाही राहिली मले. आ फक्त असे डोळे लावले मग तुमच्या गोष्टी येऊन राहिल्या ऐकू, झोपच येऊन नाही राहिली बिचार नवीन ठिकाणी.
येन येन काकू येन, असं काही नाही. येन, हे खिडकी गिडकी लावली आहे मी ना, मस्त ब्लँकेट देतो आणून चांगलं तुम्हाला आणि मस्त झोपून जा आता. आता मी बी गोष्टी नाही करत. अहो आई झोपून जाय तू बी. हा हो झोपतो बाई आता. आणि किती वाजले हो आता? 12 वाजले असं ना? नाही राणे? नाही नाही, 11:30च वाजले. झोपून जाय, मी ब्लँकेट आणून देतो आणि झोपून जाय. थांबाजी काकू, आणून देतो मी.
आण बाई लवकर आण ना.
बाई राणे, उद्या सकाळी लवकर उठवजो मग आम्हाला. हा लवकर उठवजो. हा हो उठवतो ना हो, लवकर उठवतो ना तुम्हाला. गंगा काकूले डब्बाही द्या लागन उद्या आणि चंदा काकूले नाश्ता द्या लागन. चंदा काकू काही तशीच जाईन का? तुम्ही तर करून जा इथं. चंदा काकूसाठी थोडेसे पोहे घेऊन जाजो. हा डब्बा भर प्लास्टिकच्या डब्यात देईन मी. आणि काय म्हणते गंगा काकूसाठी डब्बा देईन. हा त्याच्यासाठी थोडंसं तर घेऊन जाजो, पटकन उठवतो. हा सकाळी मी येतो, लवकर उठतो.
बाई आम्हाला नाही केलं ना चालन बाई, गंगाले करजो हो. उद्या सकाळी लागे संध्याकाळचं पाच बशीन आता. तिचा नवरा येते म्हणते उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत, आणि संध्याकाळी आम्ही पाठवून देईन सुरत जवळगी. पण सकाळी देच बाई डब्बा हा उद्याच्या दिवस.
काकू अशा काऊन म्हणून राहिले जी तुम्ही? देतो ना मी. हा असं काऊन म्हणता? असं नाही होय वर. आणि तू सुनवाई आहे का नाही त्याच्याच्यानं. हा आता सिटीत आता गावातले लोक येणं जाणं करतेच, कोणी काही कोणी काही ॲडमिट. मग आता काही थोडंसं हे सोयन का म्हणून म्हणत असन ते आहे ना हो निर्मलाबाई?
बरं जाय झोप, नाही तर तुझी सासू म्हणा अजून गोष्टी झाल्याच नाही का म्हणून यायच्या. जाय बाई. बसले का जी आनंद भाऊ? आनंद भाऊ.
अरे निर्मला बाई होय का? हो बाई, बसलो ना आता. काय करावं मग आता, वावरात येऊन बसायचं आपलं गहू पात नाही. तुझी मैत्रीण नाही आली ना आज? डबा घेऊन आली ते म्हणे घरी गमत नाही म्हणे, काम नाही, काम आज लागलं नाही तिले, तर आली मग ते डबा घेऊन वावरात. तू कुठं चालली बाई?
मी डबा घेऊनच आली जी भाऊ, सूरजच्या बाबाचा. आणि तिकडून आली दवाखान्यातून आणि आंघोळ पाणी केलं, डब्बा केला आणि आता आणला बापा. आणि त्याचाही पोट्ट्याचाही डब्बा दिला आणि मी जेवायचीच आहे लागेच.
असं असं. कशी आहे मग पोराची तब्येत त्या? काय झालं तो बाई त्याले?
काही समजलं नाही पोराला काय झालं ते आता, काही समजलं नाही. 24 घंट्यामध्ये रिपोर्ट येते म्हणे, कोणती कोणती होय तर चाचणी करून राहिले वाटते ते रक्ताची, तर 24 घंट्यात येते म्हणे रिपोर्ट म्हणे. तर आता माहीत पडन. आम्ही आलो बापा आता सकाळी, आता आला असन रिपोर्ट गिपोर्ट. त्याचा बाप आला, त्याचा बापही आला पोराचा त्या आणि पिंट्याचा. आता हाय ते दोघं नवरा बायको, आम्ही आलो चाललो. तर आता माहीत पडन, फोन गिन लावा लागन इकडून गेल्यावर संध्याकाळी गी माहीत पडन काय झालं काय नाही तर.
हो ना, मागं ते पोट्ट बिमार होतं, त्याची माय सांगे नाही का बिमार होतं म्हणे, टायफॉईड झाला टायफॉईड झाला करे. आ तवाही बी ते पोरगं बिमारच होतं, 10,000 लागून गेले म्हणे. आताही चक्कर येऊन पडलं बाई. मला ऐकल्याबरोबर असं धक्कन झालं व. आ पण तुम्ही चालल्या गेल्या होत्या आणि मी म्हटलं काय करावं मग आता, तिथं राहायची सोय नाही, आ काही नाही, एवढ्या जणी राहूही देत नाही म्हटलं, जाऊ द्या म्हटलं, मग माहीतच पडते आल्यावर तुम्ही सकाळी येणार होत्या तर.
नाही नाही, आम्ही गेलो ना आयसीयू मधून, होतं ते रात्रभर आयसीयू मध्ये ठेवलं. बोलते गेलते पोट्ट ते, आता बोलते गेलते. आम्ही गेलो होतो ना सकाळी, राणीच्या घरी राहिलो होतो तिथं रात्रभर. आणता ना मी, आणि मग सकाळी नाही का तिथं डबा गिब्बा केला राणीनं आणि नेऊन दिलं. नेऊन दिल्यावर का नाही ते पोरग बोलून राहिलं होतं, पण नाही का मायले आता ओळखते, पहिले काल ओळखेच नाही, आता ओळखलं मायले, आता ओळखलं मायले.
मायले ओळखे नाही म्हणजे नो बाई, मायले कसं काय नाही ओळखे पोरग ते?
तर काय सांगू बाप्पा, हा आता आमच्या देखताची गोष्ट आहे, ते मायले ओळखेच नाही बाप्पा. आणि ते याचंच नाव घे, ते रुद्राचं नाव, आपल्या पिंकीचंच नाव घे.
जाऊ दे आता, बरं आहे ना, आता बरं आहे म्हणतं ना, आता ओळखते ना मायले.
हो आता सध्याचं तर बरं आहे, पण आता ते रिपोर्ट आल्यावर माहित पडन बापा काय आहे काय नाही. तर बरं निघालं पाहिजे बाई, सारं लहानसं लेकरू आहे वा. आ आणि एक तर तिले 14 वर्षानंतर राहिलं बाई, आ 14-15 वर्ष तिले काहीच नव्हतं, आणि मग इकडून तिकडून झालं बाई ते पोरग. आ आता आणि काय हो ते पोराच्या मांग बिनफालतू लागलं हो बापा.
नाही नाही, चांगलंच राहीन हो, काही नाही होणार त्याले, काय होणार आहे. ते हट्टकट्ट आहे ना पोरग, हट्टकट्ट पोरग राहील, त्याला जर अंदरून काही असतं गिसतं ना तर असं हे नसतं राहिलं. हां मात्र बिमार गिमार राहते ते, ते लेकरं होते ना, टायफॉईड होणं म्हणजे काही एवढं काही खूप मोठी सिरियस नाही आहे हो ते गोष्ट, असं काही नाही आहे. डबल टायफॉईड की झाला असं नाही तर त्याले.
आई त्याले टायफॉइड डबल की झाला असं ना, म्हणून ते बायला असं डोक्यात फरक पडल्यासारखं की केलं असं ना बाई त्यानं. हा ते लवकर नेलं म्हणून बरं झालं. आता माहित पडेल म्हणा ते आता रिपोर्ट मध्येच आपल्याला काय समजते, त्या डॉक्टर लोकांना समजते नाही.
हो ना, ते तर बरोबर आहे म्हणा. जातो मग मी, आपले सूरजच्या बाबा उपाशीच असन बाई, आणि ते बी काळजी करत असन, आली का नाही आली, आली का नाही आली करून, त्याले डब्बा देतो मी जेवाचीच आहे.
अरे मग निर्मलाबाई येजो ना इकडं जेवाले, आपण दोघी इकडं जेऊ, हे जाईन तिकडं जेवाले, जान का हो तुम्ही आपल्या सूरजच्या बाबासोबत जेवाले?
आता वावरातच जेवणा जेवणी करता हो. आ <laughs> अंजनी <laughs> पाहिजे निर्मलबाई तुझी मैत्रीण पाय काय म्हणते.
आता एकटं एकटं जेवायचं तर म्हणते ये जोबा म्हणून इकडं जा जा ना आनंद भाऊ, तुम्ही तिकडं जा तर डब्बा घेऊन, आम्ही बसतो इकडे जेवाले, नाही का हो अंजनी बाई?
जो ना माय, तू काय ऐकतं त्याच्या मतानं जात बसन तिकडं, नाही तर बसन इथं. ये जो आपण दोघी जेवू इथंच.
बरं येतो येतो, येताना थोडीशी नाही का हरभऱ्याची भाजी गिजी घेऊन येतो तिथून. हा वावरातून मायावल्या थोडीशी मस्त टेस्टास करतो, आणि मीठ गीठ आहे आणि मिरच्या दोन तीन वावरातल्याच घेतो, त्याच्या टेस्टास मस्त जेवणासोबत होऊन जाते आपल्याला, नाही मस्त लागते गोड वावरात.
निर्मलाबाई मला देतो ठेसा हरभऱ्याच्या भाजीचा, मी नाही जात मग निर्मल भाऊ जवळ, मला पहिलेच ठेसा आवडते, तू त्या हातचा मस्तही होते. हा
भाऊ तिथे ठेवीन मी, <laughs> तुम्ही काय हे करता, तिथे ठेवीन मी, करीन तर काय मी एकटीच खाईन का? देतो देतो तुम्हाला, जा जा तुम्ही जेवाले, त्याच्या जवळ त्याला आवडते, खा जा तिथं, थोडंसं आम्ही घेईन. ये जा ये जा, चला मग मी तो आ कुठं आहे हे वाले सूरजचे बाबा, तुम्हाला दिसते का?
आहे आहे, त्या नाण्याचा बंड आहे ना, तिथं आहे निर्मलराव. देऊ का आवाज?
नाही, जातो ना मी, डबा ठेवून देतो न जातो बोलवायला त्याले. बसा तुम्ही बसा.
आला का जी पिंट्याचे बाबा? पिंट्याचा रिपोर्ट आला? डॉक्टरला भेटले का तुम्ही?
नाही नाही, याचंच आहे म्हणते. मी जाऊन गेलो होतो ना ऑफिसमध्ये ते डॉक्टरच्या, याच आहे म्हणते, 10-15 मिनिटं लागन म्हणते अजून म्हणते. तसा बाबू चांगला आहे ना आपला आता? जेवला गेवला का काही खाल्लं का त्यानं? आणून देऊ का बाहेरून नाही तर काही? हा खाले.
नाही नाही, राणीनं डब्बा पाठवला तर त्याच्यातलं दिलं, जेवलं गिवलं थोडंसं जेवलं ते. डब्बा पाठवला का तिनं वरण भातही पाठवला होता पिंट्यासाठी. तर मग नाही का जेवलं ते. आणि तुम्ही जेवून घे ना, जेवून घ्या थोडंसं. रात्रभर तुम्ही आता प्रवास केला तर थोडंसं जेवून घेऊन घ्या आणि बसा पिंट्याजवळ. मी घरी जातो म्हटलं आणि आंघोळ पाणी करून डबल येतो. हां, आता कधी सुट्टी होते आणि कधी नाही. हां.
जाजो थोड्या ना, थांबतो सर, रिपोर्ट गिपोर्ट येऊ दे, रिपोर्ट आल्यावर जाजो. तू जेवली काय? थोडंसं खाऊन घे ना तू बी.
जेवतो जेवतो. मायनं मनच नाही लागून राहिलं जी पिंट्याचे बाबा, बिलकुल मन नाही लागून राहिलं. काल सूरज होता म्हणून बरं झालं हा, नाही तर मग मला ना असं कसं तरी वाटू राहिलं होतं जी काल, तुम्हाला काय सांगू. आणि तुमचंही कोणतं काम आहे ना कोणतं नाही तर काय माहीत का बापा. हा, इकडं जवळपास करत जा ना जी तुमचं काम जी. अशा वेळेस बरं झालं ते पोरगं होतं म्हणून. हा, आणि गावातले लोक पटकन कामी पडते, नाही कामी पडलं असतं तर काय झालं असतं? तुम्हाला समजायला पाहिजे, मी एकटीच राहतो आता. हा, काय तुम्हाला तुमचं कामाचं मला काही समजत नाही बा.
थांब 2 मिनिटं थांब, फोन आला. हा बोला बोला, काय म्हणून राहिले? नाही हो साहेब, मी इकडं गावाकडे आलो, गावाकडे आलो, मला अर्जंट इकडं गावाकडे यायला लागलो. पोराची तब्येत खराब आहे ना म्हणून गावाकडे आलो इकडं. हा मग आता माहीत पडलं ICU मध्ये आहे पोरगं. नाही नाही, हा, हो हो, बरं ठीक आहे ठीक आहे. नाही नाही, वेळ लागेल मध्ये आले, येणार नाही मी आता लवकर, का पोराची तब्येत बरोबर झाल्याशिवाय येणार नाही मी, मला वेळ लागेल. बरं ठीक आहे ठीक आहे. मी सांगतोच फोन करून तुम्हाला, सांगतो फोन करून सांगतो. गंगा, आता माझं कामच तसं आहे. हा, आता काम करावंच लागेल ना आपल्याला, आहे का नाही? मग आता इथं गावात राहून कोणतं काम होणार आहे? आता पहिलेपासून हेच काम करून आहे तर मला हेच जमते. हा, आता दुसरं कोणतं काय करू सांग? भाजीपाल्याचा धंदा टाकू का आणि इथं राहू का? हा, तो होईन का आता तू सांग? काय ऍडजस्ट करावं लागते गंगा, काम आहे ते.
हो जी, तुमचं बरोबर आहे, पण माया नाही का असं धडपकड धडपकड होते ना मग. हा.
पाय आता आता ICU मध्ये ठेवलं बाबूले. हा, आणि आता एवढा खर्च कुठून येईल? हा, आता माझं काम चालू आहे, मग तेव्हाच जमन का नाही? हा, तुमच्यासाठीच करून राहिलो का नाही मी सगळं?
आजी पण माय इकडं हे होते ना जी, मग आलात बेकार. हे पोट्ट्याचं एकदाचा याचा रिपोर्ट आला ना बापा, काय आहे ना काय नाही तर मले माहीतच पडलं पाहिजे. मला तर भलताच शक जाते बापा. आ आजी यानं बोरं खाल्ले होते त्या दिवशी, नवीन वर्षाची पार्टी होती का नाही बाया बायाची, तर तुम्ही नाही होते का त्या दिवशी घरी? त्या दिवशी होते ना तुम्ही घरी, तर तेव्हा बोरं खाल्ले त्या तानबाजवळचे. आणि तेव्हापासूनच त्याचं थोडं अंग गरम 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 लागते. तर मला असं वाटते का त्यानं काही केलं तर नसन जी आपल्या पेंट्याले.
हे तो बयाडी, काही बी विचार नको करत जा तू. चल खाऊन घे थोडीशी, मी खाऊन घेतो आणि मग रिपोर्ट आणायला जातो मी डॉक्टर जवळ, त्याला काय आहे काय नाही तर माहीत करून घेतो रिपोर्टमध्ये आणि चल मग तुला बसून देतो ऑटो. चल बरं.
बरं ठीक आहे, चला मग.